शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. ज्या शेतकऱ्यांची कपाशीची लवकर लागवड होती त्या शेतकऱ्यांचं सध्या कापूस पिकाला दुसरी फवारणी घेण्याचं काम चालू आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की खूप चांगल्या प्रकारे कपाशीची वाढ वगैरे झालेली आहे आणि सध्या पाते पण त्यामध्ये लागायला सुरुवात झालेली आहे. जर अशीच अवस्था जर तुमच्या पण कापूस पिकाची असेल तर नेमकी कोणती फवारणी करायची, म्हणजे प्रामुख्याने कपाशीसाठी दुसरी फवारणी कोणती करायची याबद्दलची आपण माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता कपाशीला ज्यावेळेस दुसरी फवारणी घेत असतो त्यावेळेस प्रामुख्याने पात्यांची जास्तीत जास्त संख्या वाढली गेली पाहिजे आणि एकंदरीत कापूस पिकातला थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल यांसारख्या रोगांचा प्रादुर्भाव कशा प्रकारे आपल्याला थांबवता येईल याकडे लक्ष जास्त करून देणं त्यामध्ये गरजेचं असतं. या दृष्टिकोनातून आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर आजचं जे काही मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगणार आहे याच्यामुळे तुमच्या कपाशीचे जे काही असणारे पाते वगैरे आहे पात्यांची संख्या पण वाढेल. दुसरी गोष्ट, तुमचा फुटवा कमी असेल तर फुटव्यांची संख्या पण वाढायला मदत होणार आहे आणि थ्रिप्स, मावा, तुडतुडे हे पण नियंत्रणात येतील आणि जे काही बाकीचे बुरशीजन्य रोग वगैरे असेल ते सुद्धा नियंत्रणात त्यामध्ये यायला मदत होणार आहे. तर दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला वापरत असताना जे की टाटाबार आहे या औषधाचा आपल्याला वापर करायचा आहे. अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला प्रामुख्याने पाते जर वाढवायचे असेल तर अशा वेळेस त्याचे पाहायला मिळतात. जो काही तुमचा 15 लिटरचा पंप असेल, 15 लिटरच्या पंपासाठी 40 ml वापरायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला फुटवा पण कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. जे काही फळफांद्या आपल्या फांद्या वगैरे असणार आहे त्याही चांगल्या त्यामध्ये वाढल्या गेल्या पाहिजे. याच्यासाठी आपल्याला 12-61-0 हे विद्राव्य खत याच्यासोबत त्यामध्ये वापरायचं आहे. हे वापरत असताना 15 लिटरच्या पंपासाठी 70 ग्रॅम वापरायचं आहे, जास्त वापरायचं नाही, कमीच प्रमाणामध्ये ठेवायचं आहे, 70 ग्रॅम वापरायचं आहे. आणि थ्रिप्स, मावा, तुडतुडे याच्या नियंत्रणासाठी आपण उलाला वापरूया. उलालाचा जर आपण वापर केला तर एक जास्त दिवसापर्यंत आपल्याला नियंत्रण पाहायला मिळेल. उलाला वापरत असताना 8 ग्रॅम घ्यायचा आहे. आणि बुरशीजन्य रोग जे काही असणार आहे त्याच्या नियंत्रणासाठी बुरशीनाशक वापरत असताना त्यामध्ये आपण रोको ह्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता किंवा रेडोमिल गोल्ड आहे, दोन्हीपैकी कोणतंही एक घ्यायचं आहे. ते घेत असताना 15 लिटरच्या पंपासाठी 30 ग्रॅम घ्यायचा आहे. फक्त बुरशीनाशक वापरत असताना पहिल्या फवारणीत जे वापरलं आहे ते सोडून दुसऱ्या फवारणीत वापरा, म्हणजे पहिल्या वेळेस जे वापरले ते दुसऱ्या वेळेस वापरू नका. आलटून पालटून औषधं कधी पण आपण वापर करायचा आहे. ही फवारणी घेत असताना प्रामुख्याने जे काही मी तुम्हाला 4 औषध सांगितलेले आहे हे 4 औषधं मिक्स करायचे आहे आणि याची तुम्हाला कापूस पिकासाठी दुसरी फवारणी घ्यायची आहे. ही दुसरी फवारणी साधारणपणे एक 40 ते 45 दिवसानंतर आपल्या कपाशीमध्ये घ्यायची आहे. भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला पातींची संख्या वाढलेली दिसेल, फुटवाही त्यामध्ये वाढलेली दिसेल, रस शोषणारे कीटकही नियंत्रण येतील आणि बुरशीजन्य रोगांवरती सुद्धा कोणत्या प्रकारचा प्रादुर्भाव झालेला वगैरे दिसणार नाही. फक्त सांगितलेल्या वेळेमध्ये फवारणी करा आणि औषधांचं प्रमाण मापात वापरा, जेणेकरून तुम्हाला चांगले रिझल्ट मिळायला मदत होईल. आणि जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा जास्तीत जास्त व्हिडिओ बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि आपल्या पेजला फॉलो करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.